ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज काय झालं, सकाळी सकाळी आज थोडासा उशीर झालता, <clears throat> कारण थंडी पडली होती खूप, त्याच्यामुळं सगळ्याच कामात थोडासा उशीर झाला, एक अर्धा एक तासाचा फरक पडला. आणि पूजा वगैरे झाली आणि पूजा संपून असं म्हणजे निघण्याच्या तयारीत असताना एक व्यक्ती आली आणि तिनं एक छोटीशी पिशवी, एक डब्बा आणि ते आणली. म्हणले, महाराज ही धरा. म्हणलं काय आहे? म्हणले आज एकादशी नाही का? म्हणलं मग काय आहे ह्याच्यामध्ये? तर म्हणले काही नाही, तुम्हाला फराळीचं आणलंय. मग मी ते पाहिलं, म्हणलं काय आहे फराळीचं? तर एका डब्यामध्ये दही, एका डब्यामध्ये साबुदाणा आणि तळलेले काही पदार्थ, म्हणजे साबुदाण्याची पापडी, पुन्हा ते काय बटाट्याचं ते मिक्स काहीतरी करून, समजा ती काय मला ती काय नाव नाही सांगता येत, पण एवढे पदार्थ, म्हणजे तळलेले ते साबुदाणा पापडी तळून, साबुदाणा आणि ते दही वगैरे. म्हणलं ही काय कशासाठी आणलं? म्हणलं नाही तुम्हाला एकादशी. अहो म्हणलं मला एकादशी नसते म्हटलं, मी खाऊ शकतो म्हटलं, हे खाण्याबद्दल नाही, पण एकादशी नाही मी धरत. ते म्हणले कसं काय? म्हणलं कसं काय म्हणजे? म्हणलं तुम्हाला एक हां म्हणले आमच्या घरातले सगळ्यांनाच असते एकादशी, आमचे बारके पोरं सुद्धा धरतात म्हणले आता पंधरवाडी एकादशी. बर बर बर. तर आता मंडळी मी विचार केला, ती घेतलं समजा मी थोडंसं, त्यांनी आणलंय आपल्याकडे आवर्जून, आणि त्यांच्यासमोर थोडंसं असं खाल्ली पापडी वगैरे थोडीशी, आणि म्हणलं ही घेऊन जा परत, म्हणलं लेकरं वगैरे खातील, मला काही एकादशी वगैरे काही नाही. मी म्हणजे असं कसं काय नाही हो म्हटलं, मी शुगर पेशंट आहे, मला उपवास चालत नाही, असं तसं करून त्यांची समजूत घातली आणि त्यांना पाठवलं. आता यावर सांगायचं तुम्हाला की खूप मंडळी फोन करतात, मी सहज म्हणतो ना, जेवण केलं का वगैरे, तर म्हणले एकादशी आज, सहज म्हणून जातात. आता एकादशी, पण एकादशी का धरायची, मग काय उपवास का करायचा, काही देणं घेणं नाही खूप मंडळींना.
काही ठराविकच मंडळी आहेत की ती बरोबर उपवास करतात. उपवासाचं महत्त्वच त्यांच्या लक्षात येत नाही की उपवास का करायचा, उपवासामागं काय कारण नेमकं. ठीक आहे, एक समजून घेऊया आपण. मी देवातला आहे, तुम्ही पण मंडळी देवदेव करणारे आहेत. देवासाठी उपवास करायचा का? देव उपाशी सांगतो उपवास राहायला का? तुम्ही उपवासच्या नावाखाली काय काय खाता हे महत्वाचं आहे का नाही? अहो, उपवास म्हणजे काय? आता मी उपवास धरत नाही असं सहज म्हणतो, पण मला दररोजच उपवास असतो. मी थोडक्यात माझी पद्धत सांगतो तुम्हाला. मी समजा मला शुगर आहे वगैरे आहे, समजा आईला होती म्हणून माझ्याकडे आला वारसा हक्क, तर ते असू द्या. आता मी तर मला उपवास राहायला जमतच नाही असा नियम आहे. खावं लागतं 4 टायमाला असं तसं सांगतात. पण तुम्हाला सांगू का, खरं सांगतो की मी फक्त एकदा जेवण करतो आणि कधी कधी करत पण नाही, कधी कधी तर करत बी नाही. मग तुम्हाला वाटेल की मग दिवसभर काय करता तुम्ही, दिवसभर काहीतरी खात असताल, तर अजिबात नाही खात. हां, मला चहाची सवय आहे. सवय म्हणजे कारण मी चहा सकाळी घेतो, उठल्या सगळं स्नान वगैरे झालं की सकाळी चहा घेतला की नंतर मग सर्व देवपूजा आटपून वगैरे 2-3 तासांना नंतर एकदा घेतो. पुन्हा मूड आला की दुपारी बी घेतो, पुन्हा अजून मूड आला अजून दुपारी, म्हणजे माझे दिवसाकाठी 5-6 चहा होतो. रात्री जपाला बसण्यापूर्वीही चहा घेतो. मला जेव्हा जेव्हा वाटतं ना की चहा प्यावा त्यावेळेस मी पितो. आणि तुमच्या माहितीस्तव सांगतो, मी गोड पितो. आता तुम्हाला वाटत की तुम्ही शुगर म्हणता आणि गोड कसं काय पिता, त्याची कारणं सांगणार आहे तुम्हाला. आता उपवास का धरताय तुम्ही, की देवाच्या नावाखाली तुम्ही खूप काही खाताय, खूप खाताय. उपवास कालामध्ये आपल्याला असं शास्त्र सांगतं की उपवास कालामध्ये हार्ड पदार्थ खाऊ नये, म्हणजे पचायला जड असणारे पदार्थ खाऊ नये, अन्न खाऊ नये. आणि नेमकं तुम्ही ते कार्यक्रम करता. बटाटा पचायला हार्ड येतो, साबुदाणा कोण म्हटलं पचायला असा ही. आता साबुदाणा करण्याची पद्धत बी चुकीची आहे हा, म्हणजे उपवास काळात खिचडी म्हणून चवीसाठी खाण्याचा हा वेगळा विषय. आता बटाटा साबुदाणा पुन्हा तळता तुम्ही ते पापड्या, साबुदाण्याच्या पापड्या, इतर काही तळता उपवासाचं. आता तेल पण पचायला हार्डच आहे ना, हलकं नाही ते. उपवास काळामध्ये आपण असे जाड न पचणारे पदार्थ खाऊ नये. आता उपवास थोडंसं फराळाचं का खायचं, का खायचं? तर आपलं थोडंसं शरीर, समजा कोणाला काम करायचे असतात, कोणाला काम करायचे असतात, काही असतं, म्हणून थोडंसं शरीर थकू नये, काहीतरी ऊर्जा भेटा म्हणून खायचं, थोडंसं खायचंय. खरं तर एका दिवशी एकादशीचा अर्थ काय? एका दिवशी या म्हणजे एका दिवशी पंधरवाड्यातून पूर्ण उपवास धरावा, तो अर्थ आहे त्याचा. हे देवाचं थोडंसं बाजूला ठेवूया ना. एका दिवशी एकादशी आणि एका दिवशी एकादशी, एका दिवशी हा पूर्ण आपण उपवास करावा. कमीत कमी 15 दिवसातून तरी उपवास करावा आणि सतत म्हणजे पाणी पित राहावं. भूक लागली वाटलं की पाणी प्यायचं, भूक लागली काय वाटलं की पाणी प्यायचं. यामुळं काय होतं, आपलं शरीर शुद्ध होतं. आणि आपल्या जे मधल्या आताडे वगैरे आहेत आपल्या शरीरातील, त्या आतड्यांना थोडी विश्रांती भेटते. म्हणजे उद्यापासून लगेच आपल्याला आज उपवास केला तर उद्यापासून आपले जे आहेत प्रक्रिया जरा विश्रांती घेतल्यानंतर, जसं का आपण झोप घेतली की आपल्या अंगामध्ये एक तरतरी येते, पुन्हा उत्साह येतो झोप भेटली आपल्याला की, तसं आपल्या आतल्या आतड्यांना थोडं विश्रांती दिली की परत एकदा तरतरीनं काम करायला लागतात. आणि विशेष काय आहे माहिती आहे का, एक विज्ञान आहे त्याच्या मागं की उपवास केल्यानंतर आपले किरकोळ जे आजार असतात, छोटे छोटे आजार असतात काही, ते दूर होतात हो. पण असं सांगितल्यानंतर तुम्ही लोक ऐकत नाहीत, म्हणून देवाचं मधी घालून ह्या अशा गोष्टी केलेल्या आहेत. सोमवारी उपवास धरावा शंकराचा, मी धरतो समजा, ठीक आहे. गुरुवारी दत्तगुरूचा उपवास करावा, मंगळवारी भवानी आईचा देवीचा उपवास करतात, शुक्रवारी तेच करतात, शनिवारी हनुमानजीचा, शनी महाराजांचा, बुधवारी कृष्णाचा.
असे आपले उपवास आहेत ना, म्हणजे आपल्याला जसं कुणी 8 दिवसात, पण एका दिवशी एकादशी ही पूर्ण उपवासी राह. खूप म्हणतात आता पंधरवाडी एकादशी आली, मला एकादश धरायची, रताळ्यान, बटाट्यान, केळीयान, अमुकान तमुक हे भरगच्च. अहो तुम्ही जेवणापेक्षा जास्त हे खाद्य खाता आणि उपवास कसला धरता तुम्ही? उपवास धरताच नाही तुम्ही, धरत नाहीत काय नाही, उपवास धरणं हे तुम्हाला जमतच नाही. काही आहेत लोक की नुसत्या पाण्यावर राहतात, नाही असं नाहीये, पण खूप कमी ते, खूप कमी तो. या काळामध्ये, उपवास काळामध्ये ईश्वराचं नामस्मरण व्हावं, आठवण व्हावी आपल्याला, यासाठी उपवास असतो. आणि आपण थोडं शांत व्हावं, शांत होतो माणूस, आध्यात्मिक ज्ञान आपलं वाढतं उपवास केल्यानं. पण कसा, मी सांगितलं तसा की काहीच न खायचं. आता काही मंडळी असतील माझ्यासारखे, समजा पेशंट असतील, समजा शुगर आहे त्यांना, साखर आहे, मग डॉक्टर सांगतात की तुम्ही उपवास अजिबात करायचा नाही, कारण मला पण सांगितलेलं होतं बरं का. आणि त्यांनी मग मी त्यांचं ऐकलं. पूर्वी मला 50 वर्षापासून मला कुठलाही आजार नव्हता. शुगर जरी असली, आईकडून वारसा हक्क आलेला असला तरी मला त्याचा त्रास अजिबात नव्हता, लक्षात घ्या. शुगरचा मला कसलाही त्रास नव्हता. मी उपवास करत होतो, भयंकर मोठमोठे उपवास करत होतो. काय आता दत्तगुरूचं समजा आता दत्त जयंती 14 तारखेला, त्याच्या अगोदर त्यांचे उपवास, ते उपवास करायचे पूर्ण ते. पुन्हा देवीचे जे आपले दसऱ्यामध्ये म्हणतो ना, ते 9 दिवसाचे उपवास. श्रावण महिना हा पूर्ण धरल्या जायचा, न जेवण करता कसलंच काही ना काही खायचं, अशा गोष्टी मी करत होतो. आणि आता मी करतो समजा, पण मध्यंतरी काळामध्ये थोडंसं मी आजारी पडलो 2 वर्षाखाली थोडंसं, म्हणून ते म्हणते डॉक्टरने म्हणले तुम्ही आता उपवास करू नका, काहीतरी करून बसताल, असं डॉक्टर म्हटले. आणि म्हणलं जाऊ द्या बाबा, आपल्याला काही कळत नाही, डॉक्टर आहेत ते, स्पेशलिस्ट आहेत ते, त्यांचं ऐकलं मी. आणि मग त्यांनी सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे, त्यांच्या लिस्टप्रमाणे मी खायला चालू केलो. आणि मग मी चांगल्या प्रकारे आजारी झालो, म्हणजे माझ्या पायाचा आजार वळला. मी आता म्हणजे त्या सांगितल्यानं, तुम्ही म्हणता असं कसं म्हणता डॉक्टर साहेबांना, होय. त्यांनी सांगितलं सकाळी उठलं की काहीतरी खायचं, जेवण झालं काहीतरी नाश्ता करायचा प्लेटभर तरी, त्यानंतर तुम्ही 1-1.5 तासानं अजून काहीतरी खायचं, नंतर थोडंसं जेवण करायचं, दुपारी जेवण करायचं, सायंकाळच्या 4-5च्या वेळेस काहीतरी खायचं, फळं वगैरे खायचं, संध्याकाळी जेवण करायचं. ह्या त्यांच्या सिस्टीम होत्या सगळ्या. आणि मी त्या सिस्टीम करत राहिलो 2-3 महिने करण्यात, 2-3 महिन्यात लगेच माझा कार्यक्रम झाला व्यवस्थित. म्हणजे मी पूर्वी जसं होतो तसं असतो तर मी व्यवस्थित राहिलो असतो. मग त्या कार्यक्रम झाल्यापासून मी माझं माझं ठरवलं की आपण आपल्या पद्धतीनं चालायचं. आता तुम्ही सुद्धा मंडळी, तुम्ही शुगरवाले असताल, तुम्ही माझं ऐका असं नाहीये, पण मी तुम्हाला सांगतो मला पण गोळ्या वगैरे चालू आहेत, पण मी उपवास करतो, उपवास दररोज करतो म्हणा. सकाळी मी खात नाही. मग उपवास मला दररोज असल्याने ज्या वेळेस मला माझं शरीर, माझी इच्छा होते, अगर वाटतं की काहीतरी खावं तरच खातो, शक्य तेवढं उपाशी राहतो. तुम्हाला माझ्यात कुठं प्रॉब्लेम दिसतो आता काही? एक लक्षात येत नाही तुमच्या लोकांच्या की शुगरवाल्यांना सुद्धा सांगतो, अहो शुगर येते कुठून? ऑटोमॅटिक वाढत नाही हो, आतून कुठली येणार आहे शुगर? तुम्ही खाता ना 4-4 टाइम, 6-6 टाइम डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे खाता, शुगर वाढणार नाही तर काय होणार? तुम्ही नाहीच खायला कुठून येणार ती? बाहेरून थोडीशी इथे येते, आपणच तिला मध्ये घालतो काही खाऊन खाऊन. तुम्हाला जसं करायचं तसंच करा, फक्त मी काय करतो ते सांगतोय तुम्हाला. मी शुगर पेशंट असलो तरी मी सकाळी काही खात नाही, संध्याकाळी फक्त केव्हा 4-5 वाजता, कधी दुपारी जसं मूड असेल तसा एकदाच खातेर खातो. मग खात नाही. हा, चहा पितो, जेवढं गरज आहे तेवढंच खातो, लय पोट भरून गच्च लगे खात नाही, ते सुद्धा तोलून मोजून खातो. आणि आता शुगर माझी लेवलमध्येच असते ना, माझी शुगर वाढतच नाही. म्हणजे वाढायचं काही संबंधच येत नाही ना. मला जेवढं गरज आहे तेवढं खाल्ल्यानंतर शरीर कुठून आणि शुगर? आपण आपलं मर्यादा. तर हे सांगायचं एवढं कुठं नाही की बरेच जण म्हणतात की आम्हाला उपवास धरता येत नाही, अगर आम्हाला उपाशी राहताच येत नाही, शुगर आहे आम्हाला असं वगैरे. ती तुमचा तुमचा प्रश्न कसं करायचं, पण मी सांगतो की उपवास धरता येतो. उपवास धरल्यानंतर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी जे आजार आहेत हे कमी होतात, खूप कमी होतात. त्याच्यासाठी हे उपवास आहेत. 15 दिवसातून आपण एकादशी धरतो, ही न काही खाता आपण जर एकादशी धरली, देवालाही पावते, देव बी प्रसन्न होईल तुमच्यावर आणि देव सुद्धा म्हणेल की तू कडक उपवास. अरे देव सुद्धा म्हणतो की काय रे म्हणले, फक्त अन्न चेंज केलंस तू, भाजी पोळी खाण्याऐवजी ही दुसरं खातो. अरे भाजी पोळी तरी एक चपाती खातो तसा तर तू पापड्या 4 खाल्ल्यास, साबुदाणा एवढा मोठा खाल्ला डब्बा भरून, त्यात अजून दही टाकलं एक, म्हणजे डब्बल झालं तुझं. अर्धा किलो पर्यंत तयार झालं मटेरियल. पुन्हा पापड्या, फळं, पुन्हा कुणी दिली केळी, केळी असली केळीचे 2-4, हे चालूच आहे खुराक. आणि काय एकादश धरतो? देव नाही पावत तुम्हाला, अजिबात पावणार आहे. मी देवाला सांगतो हे असे करतेत म्हणून, त्यांना नाही बघितलं तरी. ही अशा पद्धतीनं एकादश धरणं चुकीचं आहे. अगोदर समजून घ्या तुम्ही एकादश का धरायची. दुहेरी फायदा आहे त्याच्यामध्ये, देवाचा बी येतं आणि आपल्या शरीराचं बी होतं. आपण जर चांगला निराकारपणे आपण उपवास केला एकादशीचा तर आपलं शुद्ध शरीर होतं. केव्हा तरी त्याला विश्रांतीची गरज आहे हो. 15 दिवसातून एकदा त्याला आतड्याला द्या विश्रांती. पाणी भरपूर प्या. पाणी पिल्यानं काय होतं, शरीर शुद्ध होतं हो मधलं. हा, दररोज तेच ते घालितात, वरी घालितात घालितात, वरी मटेरियल टाकीतात राहतात, ती पचवायचा प्रक्रिया करतंय ना. काही गरज नसताना मी टाकीत राहता की हो त्याच्यात मटेरियल. आणि एकादश धरता म्हणता, काही धरण्याहून गरज नाही हो. एकादश धरायची ना, मी सांगतो एकादश मला एक आज समजा काय, मी एकादश बी आहे, सोमवार बी, सगळेच उपवास आहेत मला. हा, मी आता खाल्लं समजा, मी खाल्लं समजा, खाल्लं मग एकादश सारखंच खाल्लं, फक्त अन्न चेंज. कुणी सांगितलं आपल्याला हीच खावा म्हणून? सांगितलंय शास्त्रांना कोणतं उपवास का कुठले खायचे, फळं खा वगैरे वगैरे, मग ते कंदमुळे खावेत, हे चालतात. हा, कंदमुळे चालतात म्हणजे ते साबुदाणा त्यासाठी बनवलं आहे ना, साबुदाचं प्रोसेस तसं केलंय त्या कंदमुळ्यापासून, पण ते हार्ड झालं, पचायला जड आहे तो. साबुदाणा करण्याची पद्धत कशी आहे माहिती आहे का? साबुदाणा थोडासा वाटीवर घ्यावा थोडासा, आणि त्याच्यामध्ये थोडंसं किंचित आपलं शिंदे मीठ टाकावं आणि पातळ शाबू तयार करावा, पातळ असा खिचडी करून. हा, तलपीसाठी ठीक आहे, पण उपवास कालामध्ये ती जड होतो. पातळ करा, कारण आम्ही आजारी माणसाला सुद्धा साबुदाणा पातळ करून त्याला देतो. कुणाला समजा संडास वगैरे लागली तर सांगतो आम्ही ती पातळ करा. एवढा एवढा केला ना, बघ थोडासा एक कप भर केला आणि 2 ग्लास पाणी खपतं त्याच्यामध्ये, पातळ करून खा. खायचंय तुम्हाला तर. तुम्ही एवढा मोठा ती शाबू करता, त्यात बटाटे टाकता, त्या शेंगदाणे टाकता, त्याच्यात तेल तेल तूप एवढं मोठं टाकतात, चप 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 करता, मिरच्या 4-5 टाकता, एवढं मोठं मटेरियल झालं ते. आणि काहीतरी एकादश धरली. कसली एकादश ही? तुमची बी काही चूक नाही हो. महाराज लोक सुद्धा मी 1-2 ठिकाणी ऐकलं असं कीर्तन सांगताना, म्हणते गाढवावनी चरा पण एकादश धरा. अरे मग कशाला धरायची गाढवानी चरण्यापेक्षा?
फक्त एकादशी महत्व म्हणून होय, गाढवांनी चरा आणि एकादश धरा. हे अशा गोष्टी ऐकल्यानंतरही म्हणतोय नाही नाही एकादश धरण्याचं लय महत्व आहे, हो लय लय महत्व आहे, लय महत्व आहे. महाराज लोक नाहीत का सांगत लय महत्व? अरे महत्व आहे, पण ते महत्वाच्या ऐवजी तुझं सगळं आरोग्य बिघडायला त्यानं. मग धरायची एकादश तर तशी धरा, न काही खाता. आणि ज्यांनी आजारी असतील थोडंसं काहीतरी लय वाटलं तर खावा, पण शक्यतो दिवसभर उपवासीच राहावं. तर एकादश धरावी. अथवा कुठलेही उपवास असतील, तुम्ही सोमवार असतील, गुरुवार असतील, मंगळवार असतील, काय तुमचे वार आहेत, हां, प्रदोष असेल, शिवरात्री असेल, ह्या अशा काहीही गोष्टी असतील तर तुम्ही शक्य तेवढं तुमच्या तुमच्या पद्धतीनं पूर्ण काळामध्ये न काही खाता उपवास करा. देवालाही पावेन आणि तुमचे शरीर बी शुद्ध करेल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभेल याची मी गॅरंटी देतो. आणि हा कार्यक्रम आपला इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.